नमस्कार, मी सुरेश वाणी. आपण पाहतात VIGHNAHAR TIMES. विधानसभेच्या निवडणुकीचं बिगुल वाजल्यामुळे प्रत्येक उमेदवार आपापल्या परीनं प्रचारामध्ये आघाडी घेण्याचा प्रयत्न करतोय. जुन्नर विधानसभेच्या ह्या निवडणुकीमध्ये अनेकांनी आघाडी विरुद्ध महायुती असा संघर्ष आपल्या ह्या निवडणुकीमध्ये पाहायला मिळणार आहे. जुन्नरचे विद्यमान आमदार अतुल बेनके यांनी शरद पवारांना सोडून अजित पवारांच्या सोबत गेले, करोडो रुपयाचा निधी आणला. माजी आमदार शरददादा सोनवणे हे जरी महायुतीमध्ये असले तरी त्यांनी अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. भाजप नेते आशा बुचके हे देखील महायुतीमध्ये असल्या तरी त्यांनीसुद्धा उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. हा युतीमध्ये बिघाडी झालेलं पाहायला मिळते. जुन्नर तालुक्याचे विद्यमान आमदार यांच्यावर खूप टीका होते. वस्तुस्थिती काय, खरोखर एवढा एवढा निधी आणलाय का, विकास झालाय का, हा आपला जाणून घेण्याचा प्रयत्न आहे. आपण आहोत सध्या तर येडगाव भागामध्ये. आपल्यासोबत काही तरुण मंडळी आहेत. ह्या तरुण मंडळींना काय वाटतंय, तालुक्याचा विकास झालाय की आमदार अतुल बेनके आमदार असताना तालुका भकास झालाय? दिलीपराव नमस्कार.
नमस्कार.
आता आपण ज्या रस्त्यावर उभे आहोत हा रस्ता कोणी केला?
अतुल बेनके साहेबांनी केला. बेनके साहेबांनी केला हा रस्ता.
येडगावामध्ये किती रुपयाची कामं बेनके साहेबांच्या काळात मार्गी लागली?
बेनके मग दोन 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 किंवा तीन तीन एक कोटीची कामं बेनके साहेबांनी येडगावमध्ये केलेली आहे.
मग तुमचे अनेक लोक असं म्हणतात की बाबा आमदार अतुल बेनके आमच्याकडे येत नाही, इकडे फिरकत नाही, आम्हाला कुठं विकास दिसत नाही.
मग त्यांनी काय त्यांच्या घरी पाणी भरायला पाहिजे का बेनके साहेबांनी? बेनके साहेबांचं काम तुम्हाला निधी पाहिजे किंवा काय पाहिजे, आपण त्यांच्या ऑफिसला गेलं पाहिजे आणि कामं मंजूर केली पाहिजे. किती कामं दिली येडगावमध्ये? आज तुमचा एवढं सिलिंगचा प्रश्न सुटला, पावरावचा प्रश्न सुटला, रोडची कामं सुटली. हां, का माजी आमदारांनी येडगावच्या पाण्याचं भजन केलं होतं 5 वर्षापूर्वी, अख्खं पाणी घालवलं होतं फार. का अख्ख्या आम्ही 2-2 2000 फुटा पाईपलाईन मोटरी खाली नेल्या, त्या टायमाला धरण मोकळं झालं होतं. त्या टायमाला शेतकऱ्यांची काय परिस्थिती निर्माण झाली होती?
तुमच्याच गावातले काही युवक असं म्हणाले की मागच्या वेळेला ज्या वेळेस विजेचं कनेक्शन तोडायची वेळ आली त्यावेळेस शरददादांनी मदत केली, आमदार अतुल बेनकेंनी मदत केली नाही.
अतुल बेनके साहेबांचा फोन तिथं पहिला अधिकाऱ्याला आला, मी तिथं होतो.
मी साक्षीदार आहे.
हा, मी साक्षीदार आहे. बेनके साहेबांनी सांगितलं.
नाही, मी साक्षीदार आहे.
हा, तुम्ही साक्षीदार आहे आणि मी साक्षीदार तिथं होतो. बेनके साहेबांनी सांगितलं का तुम्ही तातडीने कनेक्शन तोडले असेल तर जोडून द्या लगेच. उद्या काय असेल तुमच्या अधिकाऱ्याशी मी बोलून घेतो. तर त्यांनी लगेच कनेक्शन जोडून दिले बेनके साहेबांच्या शब्दावर.
तुमच्या गावची तरुण पोरं आमदार बेनकेंवर टीका का करतात?
अहो, टीका करता म्हणजे त्याला काय करायचंच नाही ना काही. हां, करायचंच नाही. मग आमदार टीका करायची, मग करायचं काय त्यांनी? आज बेनके साहेबांचं आज तालुक्यामध्ये काम काय 33,000 कोटी, 3300 कोटीचा निधी आणला तालुक्यामध्ये. अजून काय करायला पाहिजे बेनके साहेबांनी?
14 नंबर ते कारखाना फाटा रस्ता कसा आहे?
रस्ता आज आहे, बरा आहे तो.
खड्डे नाही?
खड्डे आहेत ना त्याच्यामध्ये, थोडेफार खड्डे आहेत ना.
कोणी लक्ष द्यायचं?
बेनके साहेबांनी लक्ष द्यायचं त्याच्यामध्ये किंवा खासदार साहेबांनी लक्ष दिलं पाहिजे त्याच्यामध्ये.
हां, तुम्ही आता खासदार साहेबांचा विषय काढला, बरं झालं. तुम्ही लोकसभेला खासदार कोल्हेंबरोबर होता, आता विधानसभेला तुमच्या बोलण्यावरनं वाटतंय तुम्ही आमदार बेनकेंबरोबर.
हो.
तुमच्यामधलं हे परिवर्तन कसं झालं?
खासदारकीच्या टायमाला आम्ही मुद्द्यावर, पवार साहेबांच्या मुद्द्यावर गेलो होतो, पण आम्हाला तालुक्याचा विकास करायचा आहे का जर दुसरा आमदार निवडून गेला तालुका परत मागे यायला नको, म्हणून आम्ही बेनके साहेबांबरोबर आता आलेलो आहे. आम्ही राष्ट्रवादीचे माणसं आहे, कारण खासदार साहेबांचं आम्ही काम केलं, पण आता बेनके साहेबांचं काम करायचं का करायचं? पाणी आम्हाला 5 वर्ष टिकलं पाहिजे. माझ्या आमदारांनी पाच वर्ष पाण्याचं भजन केलं, म्हणून आम्ही बेनके साहेबांना निवडून येणार या टायमाला आणि काम करणार.
आता तुम्ही महाविकास आघाडीसोबत का महायुतीसोबत?
महायुतीसोबत आम्ही या टायमाला बेनके साहेबांबरोबर. बेनके साहेब, अजित पवार जो उमेदवार देतील आम्ही त्यांचं काम करणार या टायमाला.
आता निवडणुकीमध्ये शरददादा सोनवणे, विघ्नहर कारखान्याचे अध्यक्ष सत्यशील शेरकर आणि विद्यमान आमदार अतुल बेनके असा तिरंगी सामना होण्याची दाट शक्यता आहे. काय चित्र पाहायला मिळेल?
त्याच्यामध्ये अतुल शेठ एक नंबर विजय होणार.
काय त्याचे कारण?
कारण साहेबांचं काम तालुक्यात काम चांगले आहे, निधी भरपूर आणलेला आहे साहेबांनी, त्याच्यामुळं साहेबांचं काम चांगले आहे फार. कुणी काही म्हणलं तरी साहेब एक नंबरच विजय होणार फार.
14 ते 19मध्ये शरददादा सोनवणे आमदार असताना 2242 कोटी रुपयाचा त्यांनी निधी आणला. अपक्ष आमदार, सॉरी मनसेचे आमदार असताना सुद्धा, तरी लोकांनी त्यांना घरी घालवलं.
फेकू आमदार आहे ती, त्यांनी काय निधी आणलेली नाही, दाखवायला गेले फक्त यांनी.
काय तुम्ही कशाच्या आधारे असा फेकू आमदार आरोप करता?
मी सांगतो ना, काय केलं त्यांनी? काही नाही केलं, फक्त हे लोकांना फक्त.
अहो, नारायणगाव ते येडगाव जो रस्ता झाला तुमच्या गावामध्ये यायला, तो त्यांच्या काळात झाला, वास्तव स्वीकारा.
नाही झाला तो रस्ता. आज खड्डे बघा, ते खड्डे 5 वर्ष खडे.
मग आता खड्डे रस्त्याला पडणार ना, रस्ता केला कोणी?
हा रस्ता झालेला नाही त्या टायमाला. हा ते नाही नाही झाला, मी सांगतो नाही झाला.
त्यांच्या काळात झाला. तुम्हाला काही सोनवण्यांची कावेळ आहे?
नाही नाही, कावील नाही, काही कावील काहीच नाही, पण त्यांच्या काळात रस्ता झालेला नाही आहे.
सत्यशील शेरकर विघ्नहर कारखान्याचे अध्यक्ष आहे. त्यांनी कारखाना अतिशय चांगला चालवला आहे, आपल्या सगळ्यांना माहिती आहे. शेरकरांच्या कामाबद्दल काय मत?
त्यांनी कारखाना चालवावा ही आमची विनंती आहे त्यांना. आम्ही शेतकरी, आमचा ऊस आहे, त्यांनी आपला कारखाना चालावा, तेवढंच काम त्यांनी करावा. त्यांनी नाही नाही, काम नाही त्यांचं.
का विधानसभा का लढू नये?
अनुभव अनुभव पाहिजे ना त्यांना.
लोकशाही आहे.
अतुल शेठच्या
बेनके साहेबांना कुठला अनुभव होता? मागच्या वेळेला उभे राहिले, पराभूत झाले.
पण यांच्या वडिलांपासून याला अनुभव आहे ना थोडा.
मग त्यांचे चुलते खासदार होते.
नाही, त्या टायमाला यांचं वय बारीक होतं ना त्या टायमाला, यांचं त्या सतीश शेरकरचं वय.
मग बालवयामध्येच बरेचसे गुण आपण आत्मसात करतो.
नाही नाही, शिक्षण यांचं चांगलं आहे ना, त्यांचं शिक्षण बघा, अतुल शेठचं शिक्षण बघा.
सत्यशील शेरकर सुद्धा ग्रॅज्युएट आहे.
नाही नाही, अहो 8वी का 9वी पास आहे. मी सांगतो मला, चेअरमन आज 8वी का 9वी पास आहे. तसं आमदार साहेबांचं काम शिक्षण किती आहे बघा, एक शिक्षण चांगलं आहे त्यांचं.
शिक्षणापेक्षा जनतेचे प्रश्न सोडवणं, सुखदुःखामध्ये सहभागी होणं, दिलेला शब्द पाळणं.
होतात ना मग जातात नाही हे. यांनी अर्ध्या रात्रीला कोणाला फोन करू द्या, हे तातडीने जातात ना ते तिथं. जेव्हा तुम्ही फोन करशाल त्यांना अतुल शेठ फोन उचलतात. त्या घटनेची दुःखात असू सुखात असू द्या, जातात ते.
आशाताई बुचके
आता त्यांची इच्छा भरायची का नाही भरायची,
जनमत काय राहील?
काय जन्मत आता यांच्यामध्ये होणार काय ते टपट होणार, पण अतुल शेठ एक नंबर लागणार फार डोळ दाखवून.
तर तिघांमध्ये क्रमवारी लावायचा प्रयत्न आपण केला. चौघांमध्ये विद्यमान आमदार, माजी आमदार शरददादा सोनवणे, सत्यशीलदादा शेरकर, आशा बुचके, जर आपण क्रम लावायचा प्रयत्न केला तर 1 नंबरला कोण, 4 नंबरला कोण, 3ला कोण, 2ला कोण?
1 नंबर अतुल शेठ राहणार, 2 नंबरला सत्यशील शेरकर राहणार, 3 नंबरला बुचकेत राहणार आणि 4 नंबरला माजी आमदार राहणार.
काय त्याची कारण?
कारण म्हणजे कामं तुमच्या लोकांच्या कामं करण्याचे मतलब आहे. तुम्ही आज इलेक्शन आले म्हणजे तुम्ही आज बिबट्यांचे आंदोलन करता, हे करता, ते करता, हे चालत नाही ना. मग तुम्ही आजपर्यंत वाघाने माणसं खाल्ली नव्हती का? त्या टायमाला तुम्ही उपासनाला का नाही बसले? आणि तुम्हाला आज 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 जमले बसायला? हां, तुम्हाला आज जमले का?
पण बिबट्यांचा प्रश्न गंभीर आहे, लोकांचे जीव जातात. असे प्रश्न घेऊन जर त्यांनी आंदोलन केलं ते जनतेसाठी करतात.
मग इथून मागं तुम्हाला जमलं नाही का? आज तुम्हाला निवडणुका लागल्या म्हणून जमलं का? तुम्ही आतापर्यंत 5 वर्ष काय जमलं नाही का तुम्हाला? तर आतामध्ये कुठं पिंपळवंडीला का कुठं याला पिंपरीला एक पिंपरी मंडळाला बाई खालती, मग त्या टायमाला काय आंदोलन केलं?
पिंपरी पेंढारला केलं त्यांनी.
नाही आता केलं ना, पण इथून मागं किती माणसं तालुक्यात?
पिंपरी पेंढारला अगोदर एका महिलेवर मे महिन्यामध्ये बिबट्याने हल्ला केला, ठार केलं, पुन्हा त्याच गावात घटना घडली म्हणून त्यांनी ठिय्या आंदोलन केलं.
अहो तेजवाडीमध्ये एक मुलाला वाघाने खालतं, मग त्या टायमाला काय आंदोलनाला बसले? अहो स्टंटबाजी तालुक्यात फक्त स्टंटबाजी करायची आणि एवढा धंदा करायचा यांनी, फक्त दुसरं काही नाही करायचं. पाण्याचं तर भजन करून टाकलं होतं आणि यांनी स्टंटबाजी केली, बघ दुसरं काही नाही केलं यांनी बस.
शरददादांबद्दल एवढं तुम्हाला आकस का?
नाही अहो आज आम्हाला 2-2 लाखाला मी मेलोय, 2-2 लाखाला मेलो. तुम्ही आज माझ्याबरोबर चला, तुम्हाला ते 2-2 हजार फुटाच्या हातीपाईप वाढवलेत आणि आमच्या गुलाब शेटनी त्या टायमाला स्वतः उभं राहून ते माती टाकून भरावा करून हे करून घेतलं. हां,
काय परिस्थिती पाहायला मिळेल?
आज पाण्याची परिस्थिती अवघड आहे ना. आम्हाला पाण्याचा आमदार पाहिजे ना आज तालुक्याला. जो पाणी आमदारांनी 5 वर्ष पाणी भरपूर ठेवलं म्हणून आम्हाला आमदारांचं काम करायचं या टायमाला, कारण आमचं सगळं जीवन पाण्यावे येडगाव धरणावर.
भविष्य काळामध्ये तुम्ही अतुल शेठ बेनके यांच्याबरोबर की पुन्हा महाविकास आघाडी?
नाही, आमदारकीला आमदार साहेबांबरोबर, अतुल बेनकेबरोबरच.
खासदार कोल्हेंना सोडचिठ्ठी?
हा मग सोडसुटी आता सध्या सोडसुटी देणार आम्ही त्यांना.
सध्या का कायमची?
काय देणार आम्ही त्यांना सोडसुटी. पण आम्हाला अतुल शेठचं काम चांगलं, निधी भरपूर आणला तालुक्यामध्ये, त्यामुळं आम्ही समाधानी आहे बेनके साहेबांवरती फार.
तर येडगावमध्ये विकास कामं मोठ्या प्रमाणात झालेत अशा प्रकारचा दावा दिलीप गावडे यांचा आहे. माजी आमदार शरददादा सोनवणे यांच्या काळामध्ये पाण्याचं नियोजन चांगलं झाले नाही अशा प्रकारची त्यांची टीका आहे. पण एक निश्चित आहे, शरददादा सोनवणे यांनी जे काय केलं ते सगळ्यांच्या समोर आहे. निवडणूक असल्यामुळे प्रत्येक कार्यकर्ता आपला नेता कसा चांगला हा पटवण्याचा प्रयत्न करतोय. जे काय वास्तव असेल ते लोक स्वीकारतील.